इकडे कोण आहे? सोन्याना मथुर. सोन्याना मथुर एकत्र राहतात ना काही? सावली मैदान खरड. इकडे बघ, इकडे डेकोरेशन दाखवलं तुला. डेकोरेशन बघ, तुला क क वाटते सांग.
जय मासो वडापाव, नितीन दादा वडापाव, विनीत दादा वडापाव.
विनीत दादा वडापाव. हॅलो हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. तुम्हाला माहिती आहे आज मी चिकना बनवून कुठे चाललोय. माणसांनी कपालावर कपाल प्लेन ठेवावा.
सकाळच्या उठल्या होत्या तयारी करू ना मी.
कोणचे मुला तिला विचार.
दोन माणसं मला बोलली ना तर तो नाही होणार का? फक्त दोन माणसांना माझ्याकडं ते त्यांचं काम घेतलं नाही बोलली की नाही म्हणजे नाही.
नाही जुनर म्हणजे तुन- अरे बाबा, काम हो बोलायला काम पण तसा घेवायचा ना आपण हातान. आपण काम पण तसं हातान घेवायचा नाही ते टायमाला नाही तर घेशील तर काय बोलते काय बोलते
कोणाला पटेल तसा करायचा.
मग मा- मी आयो मी काही पण केला कसं सगळ्यांना पटतेच. कसं आहे ना गाईज, मी गुड बॉय आहे. चला आता जातो, जायचंय कामिनी ताईकडे.
काही बी जेवायला वाला लागला.
कुठं कुठं जायचा हो माऊली? कुठं कुठं जायचा?
आता डायरेक्ट कामिनीची जायचं, नंतर बघू तिकडचे येता येता काय काय क करायचं.
चलो आधी जाऊया आडिवलीला कामिनी ताईकडे.
चला.
जा नवरा बायको पुढे बसा. सो आम्ही निघालो. आई बाय बाय. गणपती ना या मागे माग महिन्यान.
बस पण नसत्या बसल्या ना.
सो तुमच्या मावशी ना, पप्पांच्या
हा.
नाही या का झाला
मावशीशी भेटलेल्या. एक ऍपल घाल का टोकिया?
नवरा बायको पुरं बसली डायरेक्ट.
मग जोड्याशा
हो ना, आता बघ त्यात चालला तर
नाही, तेच मी बोललो ना, बोलते गणपती देव नाही म्हणून. सो चलो आता जातो आम्ही आडिवलीला. आम्ही निघालोय कधीच.
चला खाली खाली करा. आता जाग.
Bye bye. So guys आता आम्ही पोचलो कामिनी ताईकडे. हो कामिनी ताई, हॅलो, कशी आहेस?
मस्त मजेत. खूप उशीर केला, भूक लागलेली मला.
ही दीदी टाइमपास दीदीचा.
झोपलेला स्वतः.
आणि मग आता आपण विचारून घेऊया, कसा वाटला गाडी चालवून?
मस्त.
जाताना पण चालव मग.
तुम्ही कटकट करता मध्ये.
कोणी कटकट केली? मी तुमच्या बायकोनी केली तर सांगा.
तुम्ही काय आराम करता का?
सो चलो आता पाया पडून. सो आहे कामिनी ताईच्या घरचा बाप्पा.
हा मूर्ती भारी आहे.
हम्म, मस्त आहे मूर्ती.
ती या मोराचं तुम्ही लिहिलंय.
चला आता आमचं दर्शन झालं, रील बनवून झाल्या सगळ्यांच्या. मोबाईलची बॅटरी उतरेपर्यंत रील बनवले. <laughs> चला आता मी निघतो. आता येऊ गणपती झाल्यावर जेवायला येऊ.
तिखट तिखट जेवायला ये.
रात झोप लागली.
<laughs>
फोन करू.
बसल्या बसल्या झोपत होता.
तेच ना, रात्री बसला झोपला.
हो, बसले बसले झोप आली. अख्खा रात पत्ता गेला तर दुपार मांडायचा.
तुमची तुमच्या रील बघ तुमच्या रील बघून बघून झोप आली मला. चलो आता जातो आम्ही इकडून.
गणपतीची शूट असते.
चल स्वामीनी.
झोपाले जाम.
ही एकदा नाही.
बाहेर चालू नाही नाही, मग जमत नाही, मी झोपन.
नाही बाबा, मी मी झोपलो. मी
नाही, मी झोपन
इथून इकडचा रस्ता नाही माहित मला. तुम्ही चालवा ना, तुम्ही चालवा मम्मीला, तुम्ही जोड्याशा चालवा. मस्त येताना काही मस्त चालवली. मजा आली का नाही?
नाही.
मजा आली का नाही सांगा.
मी आता माझी वेळ झाली तुमच्या, तुझी तुझी वेळ चालू झाली.
<laughs> सो गाईज आता आम्ही आलो चिंचपाड्यामध्ये आणि सोबत आता भाऊ आहे आणि आता श्रावण मामा येतोय, पण श्रावण मामाला मी सांगितलेलं नाही आम्ही कोण कोण आहोत. सो बघू आता श्रावण मामा आल्यावर श्रावण मामाची रिॲक्शन बघू, चॉकलेट बॉयची रिॲक्शन बघू आमच्या. सो श्रावण मामा आला चालत चालत, लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत करत.
ओळखलं ओळखलं.
अरे की पोरीला अंगावर मारलं असतं.
आता पण मारू ना. <laughs>
कुठे जायचं? नमस्कार नमस्कार.
आचीच पारा का?
हा चिंचपाडा आहे का?
आचीच पारा का?
आज चिंचपाडा दोन्हीला झालं राऊंड, तरी मी रस्ता विसरला मामाचा.
नमस्कार मामा.
मामा गौरा येते माहित.
चला
पण मामा डायरेक्ट घरा येते ना.
इथून लगेच खालती बाईक आहे ना पुढे.
स्वामी आलो श्रावण मामाकडे. पाचवा मज पाचवा का चौथा येऊ? कितवा मजला? चौथा.
हा,
चार मजला चढलो नाही, सगळे पोटल्यांना दम लागला.
अरे वा, मला पण दम लागला.
प्रॅक्टिस पाहिजे ना थोडा, वजन तर कमी होईल.
मग आणि ते एकविरेचं डे डेकोरेशन केलेलं आहे.
डेकोरेशन काय
आम्हाला गाभार गाभाऱ्यात दर्शन पाहिजे.
घाबरत घ्या. मग त्यासाठी तुम्हाला वर्ग तुम्हाला पाच पाच हजारची पावती
आम्हाला गाभाऱ्यात दर्शन पाहिजे. पावती फारावं लागेल.
पाच हजाराची पावती फाडायला लागेल.
फाडायला लागेल, तर वरती तुम्हाला परमिशन भेटेल.
हा
मस्त पैकी
मस्त केले.
पाच पावती मारची गरज नाही.
हा नाही
तुझ्या बोललं का ना?
हा मग पुजारी ओळखीच आहे.
पुजारी कोण मीच आवाज आहे. पडलं नाही यांना अख्खा भिजलो.
कसं भरला
आता हे दहा बारा जण आले ते अर्ध इकडं लाल परत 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 एक आला डायरेक्ट थांबलो.
घे तुझ्यावर होतो आम्ही कवरी कामा करत माहिती आहे का? मी का मी कामालाच घाबरत नव्हतो. नाही का? नाही का दीदी? मी गुड बॉय आहे ना, मग यांना समजत नाही.
तेव्हा लक्ष ठेवा तुम्ही तुम्ही पण हा मग तुम्ही नाही करत.
इकडं दर्शन वगैरे झालं. मी आणि बाप्पा बसून वैतागलो आणि इकडे यांच्या रील चालू आहेत. अरे गाणी चालू व्हायच्या आधीच.
घागर हा. बघू यांची काय रील बनते यांची. चुकली. काय बोलता पहिल्यांदा जोक काय बोला
पहिलं कसं आले बघ.
काय बोला मामा?
आमच्या यो एकच दिले.
काय सांगणार मला नाही.
बारी येईल पहिले.
चला मामी.
सो चला आता आम्ही निघतो.
हा ए मामी, bye bye, thank you.
बाय बाय मामा, bye bye मामी, बाय बाय Morya.
Ganpati Bappa
खुर्ची नाही सोडला.
सो चलो आता जातो.
तो नाही सोडणार तो जागवल्या.
सो आम्ही आता आलो खरडला.
पिशवी काय याच पण
इकडे घेतले घेतले.
अरे गेल्या वर्षी तर परत
अरे गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग. डोळे लाल झाले बघ.
सो सोबत मामा पण आहे आणि आम्ही गेल्या वर्षी आलेलो तेव्हा जसा मखर होता तसाच यावर्षी पण भारी मखर असणार आहे.
तेव्हा बादल
गुड मॉर्निंग.
आम्ही परत तोच मागे गेलेला आहे.
बघा
फिफ्टी फिफ्टी सोन्या
आता मेन माहित नाही.
इकडे कोण सोन्या ना
मथुर
सोन्या
मथुर, सोन्या ना मथुर एकत्र राहतात ना काही.
मथुर दोन एकत्र
याकला झाला बादल सोन्याने झालं.
सावली मैदान खरड
जबरदस्त.
मस्त केले ना.
पक्का बच्चे बघा.
विनीत दीदी इकडे बघ, इकडे डेकोरेशन दाखवलं तुला.
गाणं एक काढू दे मस्त.
डेकोरेशन बघ, तुला क क वाटते सांग.
जय मसो वडापाव, नितीन दादा वडापाव, विनीत दादा वडापाव.
विनीत दादा वडापाव.
कुठलं तर काय करून
हा
विनीत या
शांत काही सगळी.
नवीन शिकलायचं गाणं
सोन्याचं गाणी ना.
गणपती.
पिटोऱ्या पण बऱ्याच होत्या.
माझी तब्येतच बरी नव्हती. घर आमची घरची पिटोरी दहा वाजता पाया पडायला गेलो.
खोटी खोटी
मग
बरे आहेत ना? मस्त.
त्याने कालो.
गणपती सीझन चालू, आम्ही दुनियेचे पाच नऊ.
तो आता इथे गाणी वगैरे बोलतात आणि फुल नाचाची सुरुवात केलेली आहे. <laughs> आणि मग सिंगर पण दाखवतो बघा. बुवा मामा मामीचा फायर आहे.
नाच नाच नाच. <laughs> कवा आला? आवरा एक कला.
साधा सुधा नाही जमिनीचे पैसा माझ्या केली. भाऊ तुझा बाई साधा सुधा नाही जमिनीचे पैसा माझ्या केली. मोटर मोटर वकील आणल्यान कणजी कणजी. लोकांच्या नजरा पडतील ग तुझ्यावरी. कला ग पारू करतेस ग नखरा, चल जाऊ बाजारी. चल ग पारू राहिला या बाजारची तयारी. सरग्यांची टोपली माथ्यावर घे, विकून चल बाजारी. ही गाई कोली नगरात, कावेरी अंगणात, विठुरायाच्या नगरात.
तो हा आपला गाणी लागलेला आहे बंधू माझा लाडाचा. कोणी जर बघितला नसेल तर जाऊन बघा, माझा आणि भक्तीचा सॉन्ग आहे बंधू माझा लाडाचा. फोटो काढताना
कुठे शर्यत लागणार आता मथुर आणि सोन्याची.
सोन्याची हा शर्यत लागणार आहे थोड्याच वेळात.
मी सोन्या उगाच.
सावली मैदान खरड.
खरड.
सोन्यापासून तो घोडा ना त्याच्या बसाला.
ऐ, सावली मैदान
खरड.
खरड.
गाव दे देवीचं पाडा.
पाडा हा.
गावदेवी पाडा.
गाव देवीचा पाडा.
हा भाई,
वडापाव खाल्ला का विनीतचा?
नाही नाही.
हे बघ वडापाव.
कुठं वडापाव बघू?
विनीताचा वडापाव आला, धुलीचा वडापाव.
त्यांना जा. आता असं चालतं. असं जातं.
अभिषेक.
त्याला याला दोरा दोरा. तो नाही मम्मी हो हातांचा.
यो.
हा.
नेसन नेसन.
येसन.
चला तर आता काय आम्ही निघालो, आम्ही निघालो आता. मस्त मजा वगैरे केली, नाचलो वगैरे. चलो बाय बाय.
दीदी येते ना तू?
नाही जा तुम्ही.
दीदी राहते मग वस्तीला. चला मम्मी तू पण राहते ग, जण एकटाच गाडी घेऊन झोपली मला एक तर. <laughs> चला आता निघा निघतो बुवा.
हा काय बोलतो भाई?
Bye bye. मस्त गाणी बोललास, मजा आली.
धन्यवाद.
<laughs> बच्चा पार्टी बाय बाय करा, इकडे या लवकर. बाय बाय करा मला, बाय बाय करा. आरू बाय बाय कर. परी बाय बाय. ती दुसरी कुठे गेली? ये इकडे.
काय रे बघ, ये लवकर.
चला आता आम्ही पोचलो
हो चला चला चला.
नांदिवली गाव.
मामाच्या इथे. मामा bye bye, भेटूया.
Bye bye, thank you. माझ्या घरी आले तुम्ही, मी पण तुमच्या सोबत आलो, दर्शन झाला माझा पण.
मज्जा आली.
या वर्षीचा पहिला
हो मस्त.
पण बाईला ना व्हिडिओ नाही करायला भेटली.
दर्शन झाला, कुठेच गेलो नाही दर्शनला, पहिला गणपतीचं दर्शन.
पहिलाच का?
हा, ते पण सगळ्यांचा दर्शन झाला.
डायरेक्ट छकड्यावाला दर्शन झाला. <laughs> Bye
चला बाय बाय.
Bye bye bye.
Bye.
चला.
स्वतः आम्ही आलो शत्रू मामाकडे. आई इथे हे बघ ही दोघा डोलं खराब होतील पण आपलाच गाणी आहे, होऊन द्या बिंदास. सो चलो आता शूट काढता काढता पडलो असतो, जाऊया आपण दर्शन घेऊया. पोरांनो डोलं खराब होतील ना. <laughs> सो हा आहे शत्रू मामाच्या घरचा बाप्पा. आणि इथे पण छकडा नाही, नंदी आहे, नंदी, सॉरी सॉरी.
नंदीबाई. अरे बापू ये इथे.
ते बघतच राहिले ना ते.
इथे ये. इथे ये.
<laughs>
काय रे छोट्या,
पारस कसा आहेस?
गोविंदाचे नाचता
बोल ना काय.
<laughs>
काय जावं लागेल.
सो चला आता गप्पा गोष्टी करून झाल्या, आता आम्ही निघतो. छोटी बाय बाय,
बाय कर, बाय कर ना, टाटा कर ना.
टाटा कर कर.
कायरा कुठे गेली? कायरा
परस बाय बाय बाय. दीदी ये तू ये.
लाजते.
अरे बाबा <laughs>
नाही.
काय झालं ते
बाय बाय. साहिल साहिल कसना ओले बघ.
साहिल ओळखते काय रे?
साई लाजला.
<laughs> चला आरुष, अरे हा आरुष बाय बाय.
भाऊ याचं घे बघ, आरुषचा घे बघ. उद्या दिसशील का तू? आरुष इकडे बघ, आरुष तू बघ.
ये
बाय कर ना आता.
सेकंड कर, तुझं नाव
Thank you तर कर ना उद्या ये.
ये निघले ती.
कर पटकन.
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय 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 बाय.
तू चल आमच्यासोबत माझ्या वर. चलो आता निघतो. तो आम्ही आलो आता गोविंद मामाकडे. आणि हॅलो गणपती बाप्पा. स्वामी यायच्या आधी सगळे नाचत होते, आम्ही मध्ये येऊन टेबल ठेवून यांचा डान्स खराब केलाय. <laughs>
नाचा गे जरा.
करा, कंटिन्यू करा, आता आम्ही जातो लगेच. <laughs> नको तिकडेच. चलो आता यांचा परत डान्स चालू झाला. जा तू पण जा नाच, जा मे. अरे जा ग, जा जा <laughs> जा. ओके. <laughs> आता फोटो काढायला पोरांना उठवला रे. रेडी? पोटात. <laughs>